मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गालगतच्या काशिमीरा पोलीस ठाणे हद्दीत असलेल्या केम छो या ऑर्केस्ट्रा बारमधील अनैतिक कारवायांचे भयानक वास्तव बुधवारी एबीपी माझा या वृत्तवाहिनीने उघडकीस आणले होते. या बातमीची दखल घेत पोलीस आणि पालिका प्रशासनाने तत्काळ कारवाई करत त्या बारमधील गुप्त दरवाजा, अरुंद बोळ आणि कॅव्हिटी रूम बुधवारीच उद्ध्वस्त केला. विशेष बाब म्हणजे अनैतिक मानवी वाहतूक कक्ष भाईंदर विभागाचे पोलीस निरीक्षक देविदास हांडोरे यांनी या बारवर सोमवारी कारवाई करून पोलीस येताच वर्दी देणारा अलार्म सिग्नल, बारच्या मागील बाजूस असलेली गुप्त पळवाट आणि अन्य संशयास्पद ठिकाणांचा पर्दाफाश केला होता. परंतु ही महत्त्वपूर्ण आणि धाडसी कारवाई करणाऱ्या देविदास हांडोरे यांची बुधवारीच तत्काळ बदली करण्यात आली. हे बाब आश्चर्यजनकच ठरत आहे. बारवर कारवाई करतानाचे छायाचित्र वृत्तवाहिनीला मिळाल्यामुळेच ही बदली झाली अशी चर्चा सध्या पोलीस दलात सुरू असून यामुळे अधिकाऱ्यांमध्ये संभ्रमाची परिस्थिती निर्माण झाली आहे. केमछो बार काशिमीरा पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात असून स्थानिक पोलीस ठाण्यानेच ही कारवाई करणे अपेक्षित होते. मात्र त्यांनी कोणतीही ठोस कारवाई केली नाही हे स्पष्ट आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे स्थानिक पोलीस ठाण्यातील कुठल्याही जबाबदार अधिकाऱ्यावर कोणतीही शिस्तभंगाची कारवाई झाली नाही. नुकतेच पदभार स्वीकारलेले मीरा भाईंदर व vasai virar पोलीस आयुक्त निकेत कौशिक यांच्या कार्यशैलीवर यामुळेच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. ज्याने बारवर यशस्वीपणे कारवाई केली त्याची बदली आणि जे निष्क्रिय राहिले त्यांच्यावर कोणतीही कारवाई नाही. या दुटप्पी धोरणामुळे पोलीस दलातील कार्यप्रणाली आणि नैतिकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.